दरेकल्याक कसली ना कसली मानसिक भलायकी वेग समस्या असता नाते जणांना संबंधाविषयी समस्या असता तर काही जणांना काम परिक्षेचा ताण एकसुरेपणाची समस्या असा वेगवेगळ्या कारणांचासीक भलायकेचे परिणाम जाता देखूनच अशा मानसिक समस्या सोडवचे खात गोय सरकारच ही हॅल्पलाईन हे सेवा सुरू केली चला तर जाणून घेऊया हे सेवा विषयी हा प्राची गावकर भांगरभुंचे खाशेले कार्यावळी सगळ्यांना योकार हो गोय सरकारान सुरू केले हे टेलिमॉनस हॅल्पलायन सेवेक दिसाक सरासरी सोळा जण कॉल्स करतात अशी माहिती मेळ्या हाचाच अर्थ हेल्पलायनीकन्याक सरासरी चारशे एकसष्ट सर जण कॉल करून समुपदेशन घेतात आता मेरेन हे सेवे गोय गोयभरातल्या वट्ट हजार कॉल्स आल्या लोकांची मानसिक भलायकी बरी उरची हे खातीर केंद्र सरकारान ऑक्टोबर दोन हजार विसात टेलिमनस ही फुकट फोन समुपदेशन सेवा देशभर सुरू केली गोयात ही सेवा पंधरा मे दोन हजार तेवीस ह्या दिसा सुरू झाली गोयात ही सेवा मानसोपचार आणि मानवी वर्तन मे दोन हजार तेवीस ते तीस मे दोन हजार चोवीस ह्या काळात फोन सेवेक स हजार कॉल्स आल्या गोयातली टॅलिमनस ही सेवा आधी फक्त सकाळी नऊ ते सांजेच्या चार वरां मेरेन उपलब्ध सेवेक मेळपी बरो प्रतिसाद पळयत जाल्यार ती चोवीस वरां उपलब्ध करून दिल्या ही सेवा कोकणी मराठी हिंदी आणि इंग्लिश भाषेत उपलब्ध आसा आय पी एच बी सयत दक्षिण गोंय जिल्हा हॉस्पिटलांत टॅलिमनस विभाग सुरू केला गरज पडल्यास कॉल केलेले व्यक्ती थेट पद्धतीने लेगीत समुपदेश करता समुपदेश करताना तणाव कसं टाळच अतिहुत कशी उणी करची नाते संबंधात तणाव कर फोपया वेले उपाय एक सुरेपण उणे कर हे विषयीची माहिती देतात हे समुपदेशन तज्ञ समुपदेशकांवर असंवाद पुराय तर गुप्त दवरतात मिळिल्ले माहिती प्रमाण हे सेवे खातीर भौतेक कॉल्स हे वीस ते तीस वर्सा पिराय गटातल्या तरणाट्यांचे आशिल्ले चडशे कॉल हे नाते संबंधातील कागाळी कामाचो आणि परिक्षेचो ताण आणि निरशेवणी संबंधित आशिल्ले पुराय देशाचो विचार केलो जाल्यार एकोणतीस मे मेरेन हे सेवे खातीर सुमार धा लाख कॉल आयल्यात देशभरात हे सेवे खातीर दिसाक सरासरी तीन हजार कॉल आयल्यात

भंगरभुचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका खबऱ्यो वाचपा खातीर भेट दियात भंगरभू वेबसायटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच आमच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात